ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रुक्मिणीबाई रुग्णालय कल्याण, शास्त्रीनगर रुग्णालय डोंबिवली, वसंत व्हॅली प्रसूतीगृह ही रुग्णालय मनपा आधिपत्याखाली असून रुग्णांच्या सोयीसाठी प्रभाग क्षेत्र निहाय मिनी रुग्णवाहिका आहेत. कधीकधी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने रुग्णांची तारंबळ झाल्याच्या घटना घडून देखील प्रशासन रुग्णवाहिकाबाबत दक्ष भूमिका कधी घेणार असा प्रश्न निर्माण झालाय. याला कारणही तसं असून रुग्णवाहिकेतून मुख्यमंत्री येण्याच्या दिवशी तुळशीची रोपे आणि झाडांच्या कुंड्या नेल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. यामुळे मनपाच्या दिमीतील असणारी वाहने गेली होती कुठे असा गंभीर सवाल या निमित्ताने उभा ठाकलाय. तर संध्याकाळच्या सुमारास मुख्यालयात रुग्णवाहिकेतून आणलेल्या तुळशी रोपं आणि झाडांच्या कुंड्यांच्या व्हायरल व्हिडिओमुळे नको त्या बाबतीत प्रशासन किती गतिमान आहे यांच्या चर्चा पालिका वर्तुळात रंगल्या होत्या. याबाबत मुख्य आरोग्य अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अश्विनी पाटील यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.